स्मार्ट सुगरणींसाठी 52 smart kitchen tips. Tip number 1, सिंकमध्ये प्लास्टिकची जाळी वापरल्याने अन्नाचे कण घाण सिंकच्या पाईपमध्ये जात नाही आणि सिंकमधून वास येत नाही. टिप नंबर 2, शेंगदाणे भाजताना कमी गॅसवर भाजावेत. मोठ्या गॅसवर भाजले तर शेंगदाणे वरून भाजले जातात पण आतून कच्चे राहतात. टिप नंबर 3, भाजलेल्या शेंगदाण्याची साल काढण्यासाठी भाजलेले शेंगदाणे एका बारीक कॉटनच्या कपड्यामध्ये टाकावेत आणि गाठोडी करून फरशीवर हाताने दाब द्यावा, शेंगदाण्याची साल पटकन निघते. टिप नंबर 4, मेथीचा कडूपणा कमी करण्यासाठी मेथीची भाजी निवडून मिठाच्या पाण्यात 10 मिनिटे बुडवून ठेवावी. टिप नंबर 5, उरलेली चपातीची कणिक फ्रीजमध्ये ठेवताना कणिकला तेल लावून ठेवावे, यामुळे कणकेचा गोळा काळा पडत नाही. टिप नंबर 6, दुधाची पातेली खाली झाल्यानंतर पातेलीला आतमधून खूप मलई लागलेली असते, ती सहज काढण्यासाठी दुसऱ्या एका पातेलीत थोडेसे दूध गरम करून मलईच्या पातेलीत टाका. गरम दुधामुळे मलई वितळते आणि मलई सहज निघून पातेली एकदम साफ होते. टिप नंबर 7, चपात्या बनवताना किचनवर पीठ सांडले जाऊन किचन खराब होऊ नये म्हणून पोळपाटाच्या खाली चटई किंवा पेपर ठेवावा, म्हणजे पीठ खाली सांडले जात नाही आणि किचन क्लीन राहतो. टिप नंबर 8, कांदा चिरताना किंवा भाज्या सोलताना चॉपिंग बोर्डवरच सोलाव्यात आणि लगेच घाण डस्टबिनमध्ये टाकावी, म्हणजे किचनवर घाण होत नाही. टिप नंबर 9, स्वयंपाक करताना लागणाऱ्या वस्तू जसे मसाल्याचा डबा, चहा साखरेचा डबा लगेच काम झाल्यावर जागच्या जागी ठेवून द्याव्यात, म्हणजे किचनवर पसारा होत नाही, आवरायला सोपे जाते आणि आपले काम देखील कमी होते. टिप नंबर 10, किचनमध्ये शक्यतो काचेच्या किंवा ट्रान्सपरंट बरण्या वापराव्यात, यामुळे लागणाऱ्या वस्तू लगेच डोळ्यासमोर दिसतात, शोधाशोध करावी लागत नाही आणि स्वयंपाक देखील पटकन करता येतो. टिप नंबर 11, चहाची भांडी, मुलांचे टिफिनचे डबे, स्वयंपाकाची भांडी खाली झाल्यावर लगेच धुत राहावेत, यामुळे एकाच वेळेस जास्त भांडी साठून राहत नाही. टिप नंबर 12, हिवाळ्याच्या दिवसात गूळ कडक होतो आणि पटकन चिरला जात नाही, त्यामुळे गूळ 30 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा आणि नंतर चिरा, गूळ पटकन चिरला जाईल. टिप नंबर 13, स्वयंपाक करताना ओले हात पुसण्यासाठी किचनमध्ये एक किचन टॉवेल ठेवावा, म्हणजे आपले हात आपल्या कपड्यांना पुसले जात नाही आणि कपडे खराब होत नाहीत. टिप नंबर 14, किराणा आणल्यानंतर वस्तू डब्यात भरताना थोडीफार वस्तू पॅकेटमध्ये शिल्लक राहते आणि ती इकडे तिकडे ठेवली जाते, त्यामुळे वापरताना आधी पॅकेटमध्ये उरलेली वस्तू वापरावी, मग नंतर डब्यातल्या वस्तू वापराव्यात, यामुळे वस्तू इकडे तिकडे ठेवली जात नाही आणि पसारा देखील होत नाही.
टिप नंबर 15, मेथी किंवा कोथिंबीरच्या मागच्या मुळांना खूप माती लागलेली असते. त्यामुळे कोथिंबीर किंवा मेथी किंवा कोणतीही पालेभाजी घरी आणल्यावर लगेच मागची भाजी कापून काढून घ्यावी, मग नंतर भाजी निवडावी. भाजी निवडायला सोपी जाते आणि फ्रीजमध्ये माती देखील होत नाही. टिप नंबर 16, फ्रीजमध्ये शक्यतो गोलाकार आणि चपटे डबे वापरावेत. यामुळे फ्रीजमध्ये कमी जागेत जास्त डबे मावतात आणि जागा देखील कमी लागते. टिप नंबर 17, टोमॅटो स्टोअर करताना शक्यतो फ्रीजमध्ये ठेवू नये. टिप नंबर 18, तेलाच्या किंवा तुपाच्या डब्याखाली प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या प्लेट्स ठेवाव्यात. त्यामुळे तेलाचे किंवा तुपाचे डाग किचन ओट्यावर लागत नाही आणि किचन ओटा खराब होत नाही. टिप नंबर 19, कांदा लसूण साठवताना जाळीच्या ट्रॉलीमध्ये आधी खाली न्यूजपेपर टाकून मग त्यावर कांदा लसूण ठेवावा. यामुळे घरामध्ये कांद्याची किंवा लसणाची साल पडून घाण होणार नाही. टिप नंबर 20, कोणत्याही भाजीत लसूण घालताना लसूण चिरून घालण्याऐवजी ठेचून घालावा. यामुळे भाजीला खूप छान चव येते. टिप नंबर 21, मिक्सरचा वापर झाल्यावर लगेच कोरड्या कपड्याने मिक्सर पुसून घ्यावे. यामुळे मिक्सरवर डाग पडून राहत नाही आणि मिक्सर देखील खराब होत नाही. ही टिप्स तुम्ही देखील नेक्स्ट टाइम नक्की ट्राय करून पहा. टिप नंबर 22, मिक्सरमध्ये कोणतंही वाटण वाटून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यावे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून पुन्हा 1 सेकंद फिरून घ्यावे. यामुळे मिक्सरच्या भांड्याच्या तळाशी लागलेला मसाला निघून जातो आणि मिक्सरच्या भांड्याचा वास देखील येत नाही. तसेच मिक्सरचे भांडे चुटकीसरशी साफ होण्यास मदत होते. टिप नंबर 23, भाजी करताना वापरला जाणारा चमचा असाच भरलेला गॅसवर ठेवला तर गॅसवर किंवा ओट्यावर डाग पडतात आणि ते कडक होऊन पुसायला वेळ जातो. त्यामुळे भरलेला चमचा खाली न ठेवता एका प्लेटमध्ये ठेवावा, म्हणजे किचन खराब होत नाही. टिप नंबर 24, किचनमध्ये कोणत्याही डब्यांना ओले हात लावू नये. त्यामुळे डब्यांवर चिकट थर येतो आणि डबे लगेच खराब दिसतात. टिप नंबर 25, स्वयंपाक झाला की लगेच शेगडी आणि ओटा साफ करून घ्यावा. तुम्ही जर थोड्या वेळाने साफ करायला गेलात तर शेगडीवरचे डाग कडक होतील आणि साफ करायला वेळ जास्त लागेल. टिप नंबर 26, कापलेल्या सफरचंदाचे तुकडे काळे पडू नये म्हणून त्यावर थोडासा लिंबाचा रस लावून ठेवावा. टिप नंबर 27, दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडंसं बेसन भाजून घालावे. त्यामुळे भाजीची चव अजून दुप्पट वाढते. टिप नंबर 28, थंडीत केसांमध्ये जास्त कोंडा होतो, त्यामुळे थोडेसे दही आणि लिंबाचा रस एकत्र करून केसांना लावा, कोंड्याची समस्या दूर होते. टिप नंबर 29, कोरा चहा करताना त्यात तुळस, गवती चहा, लिंबाचे पाने आणि थोडंसं आलं ठेचून घातल्यास चहा खूप चविष्ट होतो. टिप नंबर 30, खारीक मिक्सरला बारीक करताना त्यात थोडे सुके खोबरे मिक्स करून बारीक करावे.
त्याने खारीक छान बारीक होते आणि मिक्सरचे पाते देखील तुटत नाही. टिप नंबर 31, नेहमी तळलेले पदार्थ खाऊ नये, त्यामुळे चरबी वाढू शकते आणि घसा दुखण्याचा त्रास देखील होऊ शकतो. टिप नंबर 32, जेवण झाल्यावर जर नेहमीच पोटात गॅस होत असतील तर बडीशेपसोबत थोडेसे ओवा देखील खावेत, गॅस होत नाही. टिप नंबर 33, कैरीचे लोणचे बनवताना त्यामध्ये थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची चव अधिक वाढते. टिप नंबर 34, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका वाटीमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, फ्रीजमध्ये वास येणार नाही. टिप नंबर 35, केळीचा घड दोरीला लटकवून बांधल्याने केळी लवकर खराब होत नाही, 5-6 दिवस तशीच राहतात. टिप नंबर 36, लिंबातून जास्त रस काढण्यासाठी लिंबू स्वच्छ धुवून जमिनीवर हलक्या हाताने फिरवावे, रस जास्त प्रमाणात निघतो. टिप नंबर 37, कोणतीही ग्रेव्हीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा हिंग घातल्यास भाजीची चव अधिक वाढते. टिप नंबर 38, लोणचे, पापड आणि मटमुगाच्या वड्या बनवताना त्यामध्ये हिंगाचा वापर करावा, पदार्थाची चव वाढते. टिप नंबर 39, नॉनस्टिक भांडी चकचकीत राहण्यासाठी भांडी लिंबाच्या फोडीने घासावीत. टिप नंबर 40, शाही करी चविष्ट होण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पेस्ट आणि खसखसची बारीक पूड करून घालावी, शाही करी खूप टेस्टी लागते. टिप नंबर 41, मोहरी, बडीशेप, जिरे वापरण्याआधी स्वच्छ करून घ्यावेत. काही वेळा त्यामध्ये बारीक काड्या तसेच खडे देखील असतात. टिप नंबर 42, कोणतेही कडधान्य डाळी निवडूनच स्टोअर करावे, कारण बऱ्याचदा घरच्या शेतातल्या कडधान्यामध्ये बारीक खडे असतात आणि ते खिचडी किंवा भाजीमध्ये खाताना दाताखाली लागू शकतात. टिप नंबर 43, कोणतेही धान्य साठवून ठेवताना धान्याच्या पोत्यात कडुलिंबाची सुकलेली पाने ठेवावीत, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. टिप नंबर 44, भरलेली वांगी करताना मसाला भरताना त्यामध्ये सुकलेलं खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचा कूट तसेच तिळाची पूड करून मिक्स करून घालावी, वांग्याच्या भाजीला खूप चव येते. टिप नंबर 45, हिवाळ्यात बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते, तसेच ताकदही वाढते आणि बाजरीची भाकरी पचायला देखील हलकी असते. टिप नंबर 46, कोणताही पदार्थ करताना तेलामध्ये चिमूटभर मीठ टाकावे, तेल जळत नाही. टिप नंबर 47, गाजरचा हलवा बनवताना त्यामध्ये थोडीशी दुधावरची मलाई टाकावी, गाजरच्या हलव्याची चव अधिक वाढते. टिप नंबर 48, कडधान्य टिकवण्यासाठी तेल लावून कडक उन्हात वाळवून साठवावे.
टिप नंबर 49, स्टीलची भांडी एकमेकात फसली असतील तर त्यांना काढण्यासाठी त्यावर थोडेसे तेल सोडावे, भांडी लवकर निघतात. टिप नंबर 50, लिंबाची सालं अशीच फेकून न देता त्याने तांब्या पितळीची भांडी घासावी, भांडी नव्यासारखी चमकतात. टिप नंबर 51, मटकी शिजवताना पाणी न घालता वाफेवर शिजवावी, मटकीची भाजी चवीला छान होते. टिप नंबर 52, सुक्या भाज्या लोखंडाच्या कढईत बनवा, त्याने शरीराला लोह मिळते. तसेच भाजी शिजवून झाल्यानंतर लगेच काढून घ्यावी, म्हणजे भाजीचा रंग काळपट देखील पडत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for.